Hello friends, welcome to our channel Shubharambh Vlogs, Puja articles and much more. मी रुपाली स्वागत करते तुमचं सगळ्यांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मागची मी तीन व्हिडिओ देवीच्या मुखवट्यासाठी बनवले होते आणि दागिनेही दाखवले होते आणि बरेच वस्त्रचे पॅटर्न पण मी शेअर केले होते. तर प पुन्हा एकदा म्हणजे मुखवटे आणि वस्त्रच्या व्यतिरिक्त अजून काय आपल्याला मार्गशीर्षाला सजावटीसाठी जे लागू शकतं ते ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर प्रथम मी तुम्हाला हे दाखवते जे मी आधी पण शेअर केलं होतं. ज्वेलरीमध्ये बघा छानशी नथ आहे, नथ आहे छानशी, मंगळसूत्र आहे, सिम्पल मंगळसूत्र आहे, एकदम पातळ पण नाही आहे, एकदम जाड पण नाही आहे, छान क्वालिटीचं आहे. बोरमाळ आहेत दोन, एक गोल मण्यांची आहे, एक डमरू मण्यांची आहे, एक कोल्हापुरी साज आहे. तर हा तुम्हाला कॉम्बो सेट घ्यायचा असेल तर तुम्हाला तीनशे चाळीसला पडेल. हे तुम्हाला जर घ्यायचं असेल तर थ्री फॉर्टी रुपीजला हे सगळ्या वस्तू तुम्हाला मिळतील. नथ, मंगळसूत्र, दोन बोरमाळ आणि कोल्हापुरी साज. कोल्हापुरी साज पण खूप सुंदर आहे. तर ज्याला कोणाला हे कॉम्बो सेट घ्यायचं असेल तेही घेऊ शकतात थ्री फॉर्टी रुपीजमध्ये, किंवा सेपरेट सेपरेट घ्यायचं असेल तरी घेऊ शकतात. ठीक आहे. आता ही नथ मी तुम्हाला दाखवली ती कॉम्बो सेटमध्ये येते, सेपरेट पण तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे या आपल्या रेग्युलर नथी आहे मोत्या मोत्याच्या, छोट्या साईजमध्ये पण आहे, मोठ्या साईजमध्ये पण आहे. आणि आपली एकदम छान अशी नथ आहे ही, मस्त मोराच्या शेपची, बघू शकता तुम्ही, खूप छान काम आहे, मोरच आहे म्हणजे. ही जरा कॉस्टली आहे या सगळ्या नथींच्या कंपॅरिझनमध्ये, कारण त्याचं काम पण तसं बारीक आहे, बघू शकता तुम्ही. तर हे तुम्हाला कोणाला हवं असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. ही नथ आहे. नथींचे आपल्याकडे चार प्रकार आहेत. ही कॉम्बो सेटमधली आहे, ही आपली रेग्युलर छोटी नथ, ही मोठी नथ आणि ही सुंदर अशी मोराची नथ. तर या कोणाला हवे असते तर याही तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला मार्गशीर्षाला आपण पूजेमध्ये हे खाली कलशाला टेकून ठेवतो, ही तस्वीर आहे, ह्याच्यावर महालक्ष्मीचे मंत्र आहेत, तर ती आपल्याला फ्रेम ठेवावी लागते. ही तर ही छोटी आहे, ट्वेंटी रुपीज आहे याची रेट. आणि हे बुक आहे महात्म्य, जे आपण वाचतो प्रत्येक गुरुवारी मार्गशीर्षामध्ये, दर गुरुवारी आपण हे वाचतो महात्म्य, ते मराठी बुक आहे, तेही तुम्हाला मिळेल. ठीक आहे, तर हे पण तुम्ही मागू शकता.
आता ज्वेलरी बघितली आपण, तर आता हे तुम्ही बघू शकता, छान अशी वेणी आहे मोत्यांची, मोत्यांची वेणी आहे ही मस्त अशी. तुम्ही देवीला आता margashirsh पूजेमध्ये घालू शकता. पण हे मी लिमिटेड स्टॉक आणलं आहे, हे मेक टू ऑर्डर आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही सांगा मला, हे ऑर्डरवर बनवून मिळेल. आत्ता खूप म्हणजे कमी स्टॉक आहे, हार्डली चार पाचच असतील. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्हाला बनवून मिळेल. म्हणजे मार्गशीर्षासाठी असं नाही, नंतरही कधी मिळेल. पण तुम्हाला जर हवे असतील तर माझ्याकडे आता चार ते पाच आहेत स्टॉकमध्ये. ज्यांना कोणाला हवं असेल ही मस्त अशी मोत्यांची वेणी तर तुम्ही ऑर्डर करू शकता. हे बघा, असं आहे मोत्यांचं काम. हे मोठे मणी आहेत, लाल मणी आहेत मध्ये, सुंदर दिसते ही वेणी. तर ही वेणी झाली, कोणाला हवं त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. दुसरं आहे केळीचं पान आहे आपल्याकडे छान असं, नैवेद्यासाठी जे लागतं ते, तेही आपल्याकडे आहे. केळीचं पान छान असं मागून असं आहे, स्टिफ आहे हे, फोल्ड नाही होत, म्हणजे तुम्ही फोल्ड करून असं ठेवायला जाल तर नाही होणार, ते कडक आहे. ते केळीचं पान आहे. तोरणं आणली आहेत आपण, तोरण बघू शकता तुम्ही, असे तोरण आहेत फॉर्टी टू इंचेसमध्ये. हे बघा, फॉर्टी टू इंचेसमध्ये आहेत हे तोरण. छान असं काम आहे त्याच्यामध्ये, बघू शकता तुम्ही. हे बघा, छान असं जरी बॉर्डर आहे मस्त. हे पानं आहेत छान, त्याला पण अशी लेस लावलेली आहे, गोंडे आहेत. म्हणजे कुठल्याही सणासुदीला घरी पूजा असेल, आता मार्गशीर्षाचे आपले गुरुवार येत आहेत तेव्हा घरी असं छान प्रसन्न वातावरण करण्यासाठी दारात नेहमी तोरण असावं. म्हणजे सणासुदीतच नाही पण नेहमीचं पण दारात तोरण असावंच. तर हे एक असं पानांच्या डिझाईनवालं आहे. आणि दुसरं दाखवते, दुसरं अशा पॅटर्नमध्ये आहे. हे पण मस्त आहे, खूप छान दिसतं. हे पण तेवढंच आहे मोठं, फॉर्टी टू इंचेसमध्ये, शोभून दिसतं दारावर एकदम छान. जवळून दाखवते मी. हे बघा, छान अशी बॉर्डर आहे मस्त. आणि हे कलर्स पण छान छान आहेत खणामध्ये, खणाचे पॅचेस आहेत हे सगळे. आणि साईडला बॉर्डरला लेस लावली आहे गोल्डन. इथे बघा गोंडे लावलेत कलरफुल, आणि कलर कॉम्बिनेशन छान आहे बघा. कलर बघा, ग्रीन, ऑरेंज असे कलर्स आहेत. तर दोन तोरणं आहेत आपल्याकडे, एक प-, पानांचं, ग्रीन पानांचं आणि एक हे मल्टी कलर, हे पानांचं आणि हे मल्टी कलर. तर ज्याला कोणालाही तोरणं हवी असतील, ह्याच्यामध्ये साईज एकच आहे फॉर्टी टू इंचेस. तर ज्याला कोणालाही हवी असेल हवी असतील त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा रेटसाठी. तर हे दोन तोरणं आहेत आपल्याकडे. दुसरं मी दाखवते तुम्हाला आसन दाखवते. चौरंगासन आहेत कमळाचे, अठरा बाय अठरा साईज आहे मोठी. ह्याच्यामध्ये हा एकच कलर आहे मोठ्या साईजमध्ये, अठरा बाय अठरा. चौरंगावर तुम्ही ठेवू शकता. आणि खाली लावायला हा बेल्ट आहे, जेणेकरून ह्या पाकळ्या आहेत त्या सगळ्या अशा राहतील, अशा राहतील सगळ्या वरती. हा बेल्ट तुम्हाला खालून लावायचा आहे पाकळ्यांना, ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये हा एकच कलर आहे अठरा बाय अठरामध्ये. छोट्या साईजमध्ये पिंक कलर आहे, ही लहान साईज आहे. ह्याच्यामध्ये बेस ग्रीन आहे राऊंड शेपमध्ये, हा स्क्वेअर शेपमध्ये आहे मोठं अठरा बाय अठरा, आणि हा छोटा आहे. ह्याची साईज तुम्हाला सांगते मी, ह्याची साईज अशी घेता येत नाही कारण ते राऊंड आहे. तर एक सेवन पॉईंट एट इंचेसमध्ये आहे, सेवन पॉईंट एट हा बेस हा. आणि हे काय वापरायचं तर एवढंच आहे, साडेतीन इंच आहे सर्कल. तर हे पिंक कलरमध्ये आहे आणि हा सेम कलर आहे पर्पल. ह्यालाही खाली ते बांधायला पट्टी आहे, ह्याला पण आहे. सगळ्या कमळांना तुम्हालाही बांधायला पट्टी मिळेल, म्हणजे ती, आणि टक्स पण आहे, त्यामुळे तुम्ही हे असे करू शकता. आणि खाली बांधलं ना की बरोबर ती पानं अशी राहतात पाकळ्या. तर कोणाला हे कमळासन हवे असतील त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. हे चौरंगाचं कमळासन आहे अठरा बाय अठरा, त्याच्यामध्ये हा एकच कलर आहे, ह्याच्यामध्ये हे दोन कलर आहेत छोट्यामध्ये, ठीक आहे. आता समई आसन दाखवते मी, आधी दाखवलेले आहेत पण आता margashirsh आहे तर आपल्याला लागतं ते समयान वगैरे खाली ठेवायला. तर समई आसनमध्ये हे तीन कलर आहेत सुंदर असे, जरी बॉर्डरचं समई आसन आहे. एक टोमॅटो कलर आहे, टोमॅटो रेड, एक हिरवा कलर आहे. हे जोडीमध्ये मिळतात ना, म्हणजे सेम कलरची जोडी, दोन समया ठेवतो ना आपण, तर हे असं दोन आसन समई आसन. ही टोमॅटो रेड कलर, मग येतं ग्रीन कलर छान असा ग्रीन कलरचे दोन, हे मागच्या साईडनी बघा असे आहेत हे दोन, आणि एक पर्पल कलर, हा बघा पर्पल कलर.
ह्याची साईज पण मी आधी सांगितलेली आहे. ह्याची ओव्हरऑल नाईन इंचेस आहे आणि मध्ये युजेबल सिक्स इंचेस. ज्यांना कोणाला हे समई आसन हवे असतील, हे तीनच कलर आहेत, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरे कलर नाही आहेत, तीन कलर आहेत. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. आता बघूया पुढचं कलेक्शन. तर आपण आता आसन वगैरे सगळं बघितलं आहे, toran वगैरे. तर आता बऱ्याच ताईंनी मला मागे विचारलं होतं की तुमच्याकडे विष्णू लक्ष्मीची अशी मूर्ती आहे का, तर ती आता आपण आणलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, ही मूर्ती खूप छान आहे. ह्याच्यामध्ये कोरीवपणा पण एकदम अगदी मस्त क्लिअर आहे, सगळे फीचर्स उठून दिसत आहेत आणि भरीव आहे पूर्ण आणि जड पण आहे वजनाने. बघू शकता तुम्ही, हे बघा, बघू शकता एकदम जाड. हे बघा, खूप सुंदर अशी मूर्ती आहे विष्णू लक्ष्मीची. तर ज्यांना कोणाला ही मूर्ती हवी आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. श्रीयंत्र आहे आपल्याकडे दीड इंचाचं, खूप सुंदर असं श्रीयंत्र बघू शकता तुम्ही, छान असं. ज्याला कोणाला श्रीयंत्र हवं आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. आपल्याकडे या समई कडी आणि निरंज इथे दिव्यामध्ये वात लावण्यासाठी हे पण आहे राऊंड शेपमध्ये, आणि ही निरंजन कडी आहे, सॉरी समई कडी आहे, समईमध्ये वात लावण्यासाठी, ते हे पण आहे आपल्याकडे. दुसरं म्हणजे आपल्याकडे हे हळदी कुंकूचं बघा, ह्याच्यामध्ये मोर आहे मस्त असा, पितळी आहे, चार वाट्या आहे त्याच्यामध्ये बघा मस्त असं. ज्याला कोणाला हे हवं त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. हे रिमूवेबल आहे, म्हणजे तुम्ही तुमचं म्हणजे काय हळदी कुंकू झालं वगैरे तर हे काढून स्वच्छ करून तुम्ही बॉक्समध्ये ठेवू शकता. आणि आपल्याकडे सुंदर असे बघा खड्यांचे टी लाईट होल्डर आहेत मस्त असे, आणि याचं काम खूप छान आहे. हा, थोडेसे महाग आहेत पण काम एकदम मस्त आहे. तुम्हाला मी दाखवते यांचं खड्यांचं काम बघा, साधेसुधे खडे नाहीत, खूप मस्त खडे आहेत हे. हे बघा शाईन बघा त्या खड्यांना, मस्त आहेत. पूजेत ठेवलं की छान दिसतील. तर ही जोडीमध्ये आहे. तर ज्यांना कोणाला हे टी लाईट होल्डर्स हवे त्यांनी स्क्रीनशॉट द्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. दुसरं आपण बघूया आता हे लोटी भांडं तुम्हाला माहीतच असेल, मी नेहमी हे दाखवते. सिल्वर ऑक्सिडाइज कोटिंग आहे ब्रासवरती, छोटंसं आहे. ज्यांना कोणाला हवं त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. दोन इंचाचं आहे I think, हे दोन इंच आहे, ठीक आहे.
आणि अष्टलक्ष्मी कलश मी हा दाखवला होता, छोट्या साईजमध्ये माझ्याकडे, मोठ्या साईजमध्ये हे पॅटर्न अवेलेबल नाही आहे. जेव्हा येईल तेव्हा मी सांगेन. तर हा छोटा अष्टलक्ष्मी कलश अँटिक लुकमध्ये अवेलेबल आहे, हे बघू शकता तुम्ही. छोटा अष्टलक्ष्मी कलश अँटिक लुकमध्ये अवेलेबल आहे. आणि ह्याचा साईज बघा मी सांगते, थ्री सिक्स्टी फाय ग्रॅम्स वजन आहे, four point three inches height आहे आणि three point six inches diameter. म्हणजे डायमीटर म्हणजे मी इथून ते इथे पकडले आहे, मधलं नाही, पूर्ण इथून ते इथे. बघा साईज चार पॉईंट तीन इंच हाईट आणि three three point six inch ही रुंदी इथपासूनची इथपर्यंत. तर छोटा अष्टलक्ष्मी कलश अँटिक फिनिशिंगमध्ये आहे. दुसरं आपल्याला लागणार gajantlakshmi. मार्गशीर्षमध्ये आपण आता लक्ष्मीची पूजा मांडणार, त्याच्यापुढे gajantlakshmi तर हवीच ना. तर आपल्याकडे छान पंचधातूची gajantlakshmi आहे, बघू शकता तुम्ही. भरीव अशी, जड आहे वजनाला, छोटी आहे साईजमध्ये. सांगते मी तुम्हाला साईज. हे बघा, म्हणजे इथपासून बघितलं ना तर अडीच इंच आहे आणि अशी पायापासून उंची बघितली तर दोन इंच, दोन इंच पकडा, अडीच, अशी अडीच आणि अशी दोन इंच आहे. ठीक आहे. तर अशी सुंदर अशी गजांत लक्ष्मी पण आपल्याकडे आहे. ज्यांना कोणाला हवं त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. नंतर आहे आपल्याकडे लक्ष्मीचं वाहन, घुबड म्हणतात त्याला, औल, भरीव आहे, मस्त असं छान छोटंसं बघू शकता तुम्ही. ज्यांना कोणाला हे घुबड हवं आहे लक्ष्मीचं वाहन, त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. भरीव आहे. आता तुम्ही बघू शकता अष्टधातूमध्ये मोर आहेत. अष्टधातूमध्ये मोर, पिसारा फुलवलेला मोर आहे हा अष्टधातूमध्ये. हे बघा, बघू शकता तुम्ही, छान दिसतात हे. आता तुम्ही मार्गशीर्षाची पूजा मांडणार किंवा इतर कोणती पूजा मांडली तर तुम्ही डेकोरेशनसाठी साईडला हे ठेवू शकता, खूप सुंदर दिसतात. म्हणजे तुम्ही जसे असं साईडला ठेवले पूजेमध्ये तर खूप शोभून दिसतात आणि सुंदर दिसतात. पिसारा बघा किती छान आहे. तर अशी ही मोराची जोडी येते. तर ज्यांना कोणाला हे अष्टधातूचे मोर हवेत त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. जवळून दाखवते मी तुम्हाला.
हे बघा, काम बघा, पिसांचं बघा, एकदम डिटेलिंग बघा. मोर, हे बघा, खूप सुंदर आहे. ज्यांना कोणाला हवं त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. सुंदर असे मोर. आता तुम्हाला मी दाखवते कीर्तिमुख आलेलं आहे आपल्याकडे. हे बघा, छान असं साईज सांगते मी तुम्हाला, चार इंचापेक्षा कमी आहे, थ्री पॉईंट एट इंचेस आहे, थ्री पॉईंट एट. आणि ह्याला अडकवण्यासाठी मागे हुक दिलं आहे. हे आपण मेन डोअर म्हणजे सेफ्टी डोअरच्या वरती लावायचं आहे, घराच्या बाहेर. कीर्तिमुख म्हणतात ह्याला. ह्याच्यामुळे निगेटिव्हिटी घरात येत नाही. हे बघा, छान असं वर गणपती आहे, नाग आहे वर, आणि बघू शकता तुम्ही, हे बघा गणपती आहे. ह्याला कीर्तिमुख म्हणतात. साईज मी तुम्हाला सांगितली आहे. हे मागे तुम्ही बाहेर खिळा लावायचा आणि हे अडकवण्यासाठी आहे. छान असं कीर्तिमुख. निगेटिव्हिटी आपल्या घरापासून दूर ठेवण्यासाठी हे दरवाजाच्या वर लावायचं असतं, बाहेरच्या साईडून, मेन डोअरच्या वर. ठीक आहे. आता आपण फ्रेग्रन्सेस बघूया, म्हणजे अत्तर बघूया. तर अत्तरमध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे. लक्ष्मीला आवडणारं हे साध्यामध्ये दाखवते तुम्हाला मी. केवडा आहे, केवड्याचा अत्तर, मोगरा अत्तर, नंतर गुलाब अत्तर आणि स्वामींचं हिना अत्तर. हे नॉर्मल आपल्याकडे अत्तर आहेत. त्याच्या व्यतिरिक्त जरा प्रीमियम क्वालिटीमध्ये फ्रेग्रन्सेस आहेत. पवित्र सॅफ्रॉन, स्वामी हिना, वुडी ऊद, जय जगन्नाथ, स्वामी हिनाच आहे, पवित्र चंदन आहे आणि पवित्र सॅफ्रॉन. असे आपल्याकडे वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये अत्तर उपलब्ध आहेत. ज्यांना कोणाला जे अत्तर हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. ठीक आहे. हे प्रीमियम आहेत सगळे आणि हे नॉर्मलवाले आहेत. हिना, रोज, मोगरा आणि केवडा. तर अत्तरामध्ये हे आहे. आता हे तुम्ही बघू शकता, छोटं कासव आणि डिश आहे. कासव डिश म्हणजे ती कासव डिश नाही आहे, नुसती डिश येते ती. ही कासव आणि त्याच्याबरोबर ही ओव्हल शेपमध्ये प्लेट आहे. या कासवाला खालच्या साईडनी अंक आहेत, पोकळ कासव नाही आहे, अंक आहेत आणि प्लेटवर पण पण अंक आहेत. हे बघा, अशी ही छोटी आहे, वन पॉईंट एट इंचेस आहे ही plate, one point eight inches आहे. कोणाकोणाचे देवारे छोटे असतात ना, मग हे कॉम्पॅक्ट साईजमध्ये व्यवस्थित राहतं. तांदळावर ठेवायचा आहे हा कासव, पाण्यात नाही, तांदळावर ठेवायचा. त्याच्यामध्ये ही मोठी साईज आहे, टू पॉईंट फाय इंच, हां two point two point three inch आहे प्लेट. हां, ही छोटी साईज आणि ही मोठी साईज, दोन साईज अवेलेबल आहेत. तर हे जे कोणाला हवं असेल कासव आणि त्याच्याबरोबर ही प्लेट, अंकाचं कासव आणि अंकाची प्लेट, त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. दुसरं आपल्याकडे कमलगट्ट्याची माळ आहे. लक्ष्मीला कमळा कमळ प्रिय आहे. तर आता एवढी एकशे आठ कमळ वगैरे तर कुठे आपण, आणि एक कमळ पण कधी कधी मार्केटला मिळत नाही, तर कमळगट्ट्याची माळ आपण ठेवू शकतो लक्ष्मीच्या सेवेमध्ये. तर कमळगट्ट्याची माळ एकशे आठ मण्यांची माळ आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर रक्तचंदनाची माळ पण आपल्याकडे उपलब्ध आहे, तीही तुम्ही मागू शकता. ओरिजिनल रक्तचंदनाची माळ आहे, ही संपली होती, ती रिस्टॉक केलेली आहे. तर ज्यांना कोणाला ही माळ हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. ओरिजिनल रक्तचंदनाची माळ. दुसरं आपल्याकडे छान क्वालिटीचा भीमसेनी कापूर आहे. खूप सुंदर आहे हा कापूर, मी स्वतः पण वापरते, खूप छान कापूर आहे. तर हाही तुम्ही घेऊ शकता. आता आपल्या लक्ष्मीच्या सेवेमध्ये सगळ्या, आणि रोज पण हा घरात तुम्ही संध्याकाळी दिवे दिवे लावण्याच्या वेळेला तुम्ही जर कापूर लावला ना, जाळला ना, तरी खूप छान आहे. निगेटिव्हिटी वगैरे खूप निघून जाते आणि घरात पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं. ठीक आहे, ज्यांना कोणाला हवं त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. आता टेम्पल स्प्रे म्हणजे मंदिरात यूज करण्याचे स्प्रे, आणि तुम्ही घरात पण यूज करू शकता, स्प्रे करू शकता. ह्याच्यामध्ये आधी मी फक्त एकच आणला होता स्वामी हिना, पण नंतर मी हे न्यू ॲड केले आहेत, मागे खूप आधी दाखवलेले सुखद चंदन, आता मी रिस्टॉक केलेत परत. आणि केसर सॅफ्रॉन, खूप छान स्प्रे आहेत. पूजा सकाळी आपल्या सगळी पूजा झाली ना की टेम्पलमध्ये स्प्रे करायचं, हे देवळात स्प्रे कराय आपल्या देवाला स्प्रे करायचं किंवा आपल्या घरामध्ये पण तुम्ही स्प्रे करू शकता. खूप सुंदर असा फ्रेग्रन्स आहे याचा, एकदम डिवाइन फ्रेग्रन्स आहे. तर ज्यांना कोणाला हे हवे असतील त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. याचा भरपूर स्टॉक आपल्याकडे आहे. केसर सॅफ्रॉन, स्वामी हिना आणि सुखद चंदन. स्ट्रॉंग फ्रेग्रन्स अजिबात नाही आहे, खूप माइल्ड फ्रेग्रन्स आणि छान आहे, प्रसन्न वाटतं.
तर आजचं हे कलेक्शन असं होतं, आपण toran वगैरे सगळं बघितलं. बाकीच्या पण margashirshमध्ये तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता अशा वस्तू पण मी तुम्हाला दाखवल्या. तर ज्याला कोणाला जे हवं त्यांनी सगळं मला लिस्ट पाठवावी, स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा रेटसाठी आणि लवकरात लवकर ऑर्डर करा. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. पुन्हा भेटूया नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.